माझे नाव तनुजा सुभाष खंडाळ. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे. माझ्या भाषणाचा विषय आहे माझे आई बाबा. माती आणि माता फरक आहे वेलांटीचा. माती आणि माता फरक आहे वेलांटीचा. एक जन्म देते तर दुसरी खुशीत घेते, एक जन्म देते तर दुसरी खुशीत घेते. अशा या माती आणि माताच्या पवित्र स्मृतीत अभिवादन करून उपस्थितांचं मी सहर्ष स्वागत करते. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. कोणीतरी असे म्हटलं आहे की वडील म्हणजे उंबराचं झाड असतं, वडील म्हणजे उंबराचं झाड असतं. लपलेल्या भावनांचं जणू ते एक खोड असतं, लपलेल्या भावनांचं जणू ते एक खोड असतं. वडील म्हणजे शिस्तीचं पुस्तक असतं, वडील म्हणजे शिस्तीचं पुस्तक असतं. जीवनाला योग्य वळण लावत असतं, जीवनाला योग्य वळण लावत असतं. विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी काया. विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी काया. काया झिजून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया. काया झिजून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया. अरे वेड्या मिळणार नाही पुन्हा या आई बापाची माया. अरे वेड्या मिळणार नाही पुन्हा या आई बापाची माया. आपल्या जन्मानंतर आपल्याशी जोडली जाणारी सर्वात दोन घट्ट नाती म्हणजे आई बाबा. स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जे प्रेम करते तिला आई म्हणतात. डोळ्यात न दाखवता सुद्धा जो प्रेम करतो त्यांना बाबा म्हणतात. बाबा म्हणतात. मी इथे बसलेल्या सर्वांसाठी एक चिमुक संदेश देईल. स्वतःच्या आवडीने पत्नी मिळू शकते, पण आई मात्र पुण्याईने मिळत असते. म्हणून आवडीने मिळणाऱ्या पत्नीसाठी पुण्याईने मिळणाऱ्या आईचा कधीच त्याग करू नका. आपण जेव्हा पहिला श्वास घेतो तेव्हा आपले आईवडील आपल्या जवळ असतात, पण आपल्या आईवडिलांच्या शेवटच्या श्वासाच्या वेळी आपण त्यांच्या जवळ असणे अत्यंत गरजेचे आहे. खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही, खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही. माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कोणी पाहिले नाही, माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कोणी पाहिले नाही. डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा पुन्हा दिसतो, डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा पुन्हा दिसतो, पण माती आड गेलेली आई पुन्हा कधीच दिसत नाही, पण माती आड गेलेली आई पुन्हा कधीच दिसत नाही. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तडपत्या रानात अन रखरखत्या उन्हात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल मी, शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल मी, देवा तू सांग ना कुठं गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतर आता तरी. अंधारल्या धाई दिशा अन बेजारल मन, उर जळून निघाल बघ कर पल मन. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभा, रीत तुझ्या धावण्याला माझा काय र गुन्हा. उरामंदी जाळ पेटला जन्माची राख झाली र, इसकटलेली दिशा ही दुरामंदी वाट आली र, दुरामंदी वाट आली र. देवा तू सांग ना कुठं गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतर आता तरी. धन्यवाद.